आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या मनमानी कारभाराबाबत 30 ऑगस्ट रोजी रुग्णालयाच्या समोर महिला संघर्ष समिती जांभळी यांच्या वतीनं वर्षा बाचकर आणि स्नेहल दिवे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना वेळेवरती औषध उपचार केले जात नाहीयेत, तसेच संबंधित रुग्णालयामध्ये नेमून दिलेले सर्व पदाधिकारी कर्मचारी वेळेवरती उपस्थित नसतात. सकाळ संध्याकाळ दोनही वेळेस डॉक्टर उपलब्ध नसतात आणि असंख्य अनुभव स्वतः वर्षा बाचकर यांना आला आहे. त्यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये लेखी अर्ज देखील दिलाय. त्या अर्जाबाबत वारंवार चौकशी करण्यासाठी ग्रामीण रुग्णालय कार्यालयामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांना विचारणा केली. त्यांच्या अर्जाला कार्यालय प्रतिसाद देत नव्हतं, तसेच उत्तर देण्याचं काम कार्यालय करत नाही असे त्यांच्या निदर्शनास आलं, म्हणून धरणे आंदोलन करण्यात आलं, अशी स्पष्ट भूमिका वर्षा बाचकर यांनी व्यक्त केली आहे. तसेच सध्याच्या कामावरती रुजू असलेले वैद्यकीय अधीक्षक आणि ग्रामीण रुग्णालय कर्मचारी यांचा मनमानी कारभार थांबला पाहिजे. शासनाच्या आदेशाप्रमाणे वैद्यकीय कर्मचारी अधिकारी यांची फेस रिडिंगचे दैनंदिन हजेरीप्रमाणे माहिती मिळाली पाहिजे. तसेच फेस रिडिंग न केलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वेतन दिले असल्यास या सर्वांची नावानिशी माहिती मिळावी असं मत त्यांनी व्यक्त केलं. संबंधित कार्यालयास वारंवार स्मरणपत्र देऊन देखील अर्जाला आणि अधिकाराला विचारात घेतलं जात नाही, म्हणून अशा मनमानी कारभार करणारे ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक आणि संबंधित कर्मचारी यांची विभागीय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चौधरी यांनी आंदोलकांशी सकारात्मक चर्चा केली आणि आपणास 4 सप्टेंबर या दिवशी सर्व माहिती दिली जाईल असं लेखी पत्र दिलंय. या प्रसंगी वर्षा बाचकर, स्नेहल दिवे, सावित्रीबाई बाचकर आदी महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
एक दिवसीय धरणे आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे राहुरी तालुका महासचिव संदीप कोकाटे यांनी जाहीर पाठिंबा दिलाय.
रुग्णालयामध्ये गेले म्हणजे अनेक पेशंट येतात, पाठीमागे जातात. 4 डॉक्टर असताना सकाळच्या ओपीडीला 4 डॉक्टर असताना एकच डॉक्टर हजर राहतात आणि आठवड्यातून प्रत्येकी डॉक्टर 2-2 दिवस असतात. 4 डॉक्टर महिन्याचं पेमेंट घेतात आणि एक आठवडाभर फक्त त्यांची रुटीन चालू असते की 2 दिवस याने 2 दिवस त्याने, अशी त्यांची रुटीन. त्याच्यानंतर आपण त्यांना आम्ही शासनाच्या कायद्याच्या नियमाने त्यांना जी माहिती मागितली त्यांनी त्याची वारंवार टाळाटाळ करून ती आम्हाला माहिती वेळेवर नाही दिली. आणि त्याच्यानंतर आम्हाला अशा म्हणजे सामाजिक क्षेत्रातील काही मान्यवरांचा दबाव आणून आम्हाला सांगितलं की आंदोलन मागं घ्या, तुम्ही जे आम्ही माहितीचे अधिकार टाकले ते पण मागं घ्या, आम्हाला ह्या पण असा प्रेशर दबाव आणलाय. त्याच्यानंतर सिस्टर नर्स लोक यांना जे भाडेतत्वावर घर घेतात त्याचं भाडेतत्वावर ते भाडं भेटून आणि इथं कुणी हजर नसतं आणि वेळेला 4च्या ओपीडीला तर मी अनेक वेळेस इथं आले तर एकही डॉक्टर या ठिकाणी हजर नसतात. आणि आपल्याला जर इथं पेशंट जर आलं तर त्याला सांगतात की वेळ संपली निघून जा. अशा इथं कुठल्याही प्रकारची कुणालाही या ग्रामीण रुग्णालयात सेवा दिलेली जात नाही. आणि पोलीस प्रशासनाचे आरोपी लोक असतात त्यांना ज्यावेळेस इथं बोलावतात त्यांना ज्यावेळेस आपण डॉक्टरांकडून माहिती घेतल्यानंतर सर्टिफिकेट दिलं पाहिजे तर ते न देता हे स्वतः अंगठा देतात, अंगठा घेतात आणि सिस्टर लोक नर्स लोक डॉक्टर नसताना त्यांना कागदावर सही करून काढून देतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण जर त्यांना काही विचारलं तर त्याचा जबाब हा ते विचित्र शब्द देतात की कोणत्याही ग्रामीण रुग्णालयात असं बोललं जात नाही की तुम्ही इथं कशाला आलात, का आलात आणि वेळेवर कोणतीही सेवा नाही. तर ह्या शासकीय ग्रामीण रुग्णालयातल्या कर्मचारी अधिकारी केडर कर्मचारी यांचा या ठिकाणी महिला संघर्ष समितीच्या वतीने प्रथमतः यांचा इथं जाहीर निषेध करते की या आरोग्य अधिकाऱ्यांनी आपण शिपायांनी आम्हाला म्हणजे जी माहिती मागायची शिपायांनी कॉल करून बोलून घेतलं की तुम्ही या आणि तुमची माहिती घेऊन जा. पण इथं जर आरोग्य अधिकारी शिपाई आहे की शिपाई म्हणजे क्लास 1 अधिकारी 2 अधिकारी हे आहेत. आमची मागणी अशी आहे की जी म्हणजे फेस रिडिंग दर महिन्याला आम्ही 1 एप्रिल ते 1 जून पर्यंत 3 महिन्याची फेस रिडिंगची माहिती त्यांना मागितली होती, तर ती माहिती त्यांनी आम्हाला एकच महिन्याची दिली, 3 महिन्याची न देताना. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना शासनाचा जार मागितला नव्हता, त्याच्या पाठीमागून त्यांनी आम्हाला तो शासनाचा जार जोडून दिला आणि त्याच्या माहिती मागितल्याप्रमाणे ती अपेक्षित माहिती न भेटल्यामुळं आम्ही त्यांना पुन्हा अपिलाचा एक अर्ज केला, तर अपिलही अर्ज हा वेळात न देता वेळाची टाळाटाळ करून तो अर्ज दिला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला समनपत्र द्यायला गेलं तर त्यांनी आम्हाला भाषा सांगितली की ताई हे आता थांबवा तुम्ही, पण आम्ही जनतेचे समाजसेवक म्हणून आम्ही या कुठल्याही प्रकारे थांबवणार नाही आणि थांबून पण घेणार नाही. पण आम्हाला एखादा शिपायाने फोन करून बोलून घेणं हे अपेक्षित नाही. ते काय या तालुक्याच्या ग्रामीण रुग्णालयाचे बॉस नाही, जे या तालुक्यात डॉक्टर असतील ते जे माननीय अधिकारी चौधरी डॉक्टर हे या तालुक्यातल्या ग्रामीण रुग्णालयाचे मेन डॉक्टर आहेत, तर त्यांनी आम्हाला वेळोवेळ माहिती दिली पाहिजे होती, त्यांनी ती माहिती दिली. आणि आजही आम्ही 2 तास गेले पलटून इथं थांबलोय, एकही अधिकारी कर्मचारी कुणी खाली आलेला नाही किंवा काय चाललंय, मनोमनी कारभार आहे या लोकांचा. तर हा कारभार राहुरी तालुक्यातील थांबलाच पाहिजे, नाही थांबला तर आम्ही जिल्हा रुग्णालयापर्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
आम्ही राहुरी सरकारी हॉस्पिटल येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन बसलेलो आहोत. पण शासनाच्या आदेशाप्रमाणे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांची फेस रिडिंग दैनंदिन हजेरीप्रमाणे माहिती मिळावे. फेस रिडिंग न केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना वेतन दिले असल्यास व या सर्वांची नावानिशी माहिती मिळावी. या ठिकाणी आज धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्हाला माहिती न मिळाल्यास आम्ही हे आंदोलन पुढेही घेऊन जाऊ शकतो. तर आम्हाला पाहिजे ती माहिती तुम्ही द्यावी.
राहणार राहुरीतले राहायला मुलांमाता तिथून आले तर मला इथं 12:15 वाजले. कधी आलं तर 12 वाजता की मला गोळ्या औषधं न देता काढून देते मागं. आता इथं डॉक्टर नाही, डॉक्टर गेले, टाइम संपला.
कोणी सांगितलं असं?
ते आपले हे देतो ना शिवतारबाई, शिवतारणी असो कोणी पुरुष असो, ते असेच म्हणतात.
आज किती वाजता आले होते तुम्ही?
आज 12:15ला.
त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं?
नाही, आज मला वर नाही जाऊन दिलं ते.
दवाखान्यातच जाऊन नाही दिलं. काय म्हणले ते?
ती बाई आली तर म्हणे आता बंद झालं, चला. नाही, मला वरच नाही जाऊन दिलं, मी काय सांगू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.